आज मी आमच्या टिफिन सर्विसला देण्यासाठी अख्ख्या मसूरची भाजी बनवली होती. तर ह्या भाजीची रेसिपी मी एक वेळेस नक्की टाकेल, पण खूप घाई असल्यामुळे मी काही याची रेसिपीचा व्हिडिओ बनवलेला नाही. तर हे पाहू शकताय, मी अख्खा मसूरची भाजी बनवली होती आज आमच्या टिफिन सर्विसमध्ये. ही होती पातळ भाजी आणि सुकी भाजी म्हणून मी आजचा मेनू बनवलेला होता सुका कोबी. तसेच मुगाची डाळ बनवली होती मी डाळ भातासाठी. तर ही बनवली होती मी मूग डाळ आणि आमच्या छान अशा शेतातल्या गव्हाच्या पोळ्या. तर कसा वाटला आजचा मेनू नक्की ला सांगा आणि शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा.